अरे उपोषण केल्यानं आरक्षण भेटत नसते, जी आर भेटल्यानं आरक्षण नसते भेटत. त्यासाठी बी आर लागतो. बी आर म्हणजे आपला बाप कोण? बाबासाहेब आंबेडकर. समजला का मूर्खा? पुरा व्हिडिओ पहा. अशा झाकण झुलायला असं वाटते का उपोषण केल्यानं, मोर्चे केल्यानं, जी आर भेटल्यानं आरक्षण भेटते. मला सांगा दादा, उपोषण केल्यानं कव्वा आरक्षण भेटलं असतं आणि जी आर आला ना तर कव्वाचं आरक्षण भेटलं असतं का? आरक्षण येईल का मार्केटचा भाजीपाला वाटते की काय वाटते काही समजत नाही. हा, एका जणानं म्हटलं होतं मला, एका जणानं कमेंट केली, दादा म्हणे तुम्ही दलित आहात म्हणून तुम्हाला आरक्षण भेटलं म्हणे, आम्ही मराठा आहे म्हणून आम्हाला आरक्षण भेटलं नाही. पण काही लोकांना म्हणे आमच्या मराठा लोकातल्या काही लोकांना म्हणे आम्हाला आरक्षण घेऊ दिलं नाही, तुम्ही दलित आहात म्हणून तुम्हाला आरक्षण भेटलं म्हणे. त्या त्या भामट्या तोंडाच्याले माय एकच म्हणणं आहे, अरे दादा दलित म्हटलं ना त्या मला दलित, अबे दलित पाहूनच आम्हाला हिनवलं लेका, ढुंगणारले फळं आणि गळ्यात मडकं बांधा लागलं, आमची जातच पाहून आम्हाला हिनवलं लेका, आणि आता तुम्हाला मला आरक्षण भेटलं, तुम्हाला जात पाहून तुमचं आरक्षण भेटलं, तुम्ही दलित आहात म्हणून आरक्षण भेटलं. आ विचार करा ती गोष्ट आहे दादा. त्यानं मला मराठा बांधव होता तो, त्याने म्हटलं तुम्ही दलित आहात म्हणून तुम्हाला आरक्षण भेटलं म्हणे तेरा पर्सेंट, आम्ही मराठा आहे म्हणून आम्हाला म्हणे काय करावं लागते, मार्केटमध्ये फिरायला लागून राहिलं म्हणे, मोर्चे करायला लागून राहिलं म्हणे, जरांगे पाटीलचा सहारा घ्यायला लागून राहिला म्हणे आम्हाला. तो असा म्हटला त्यानं मला. त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे <clears throat> दादा, हा त्यासाठी व्हिडिओ आहे की आम्हाला दलित, आम्ही जात, आमचा समाज आम्हाला पाहून हिनवलं दादा, ढुंगणाले फळा आणि गळ्यात ढुंगणाले फळा आणि गळ्यात मडकं बांधायला लागलं, आमच्या आई बहिणीच्या इज्जती लुटल्या, बलात्कार करण्यात आले दादा. तुम्ही विचार कर का आमचा समाज असा होता, आमचा दलित वर्ग असा होता का तुम्हाला कुत्र्याला तरी इज्जत देता तुम्ही, कुत्र्याला तरी तुम्ही खंडोबाचं नाव घेता, पण आम्ही माणूस असं होतो की माणसाच्या पोटी जन्म घेऊनही आम्हाला माणसासारखं जगता येत नव्हतं. विचार करा तुम्ही का आम्ही कसे असत. हा, अरे आमच्या बाबाले बाबासाहेबाले दलित समाजाचा होता म्हणून पाणी नव्हतं पिऊ देत, शाळेच्या बाहेर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत होते, शाळेत बसू देत नव्हते, कोणाच्या बैलगाडीत बसू देत नव्हते, कोणाच्या घरची पाणी प्यायची उजागरी नव्हती. विचार करा तुम्ही का आमचा आम्हाले आमचा समाज पाहून आम्हाले हिनवत होते आणि तुम्ही म्हणता तुम्हाला जात पाहून तुम्हाला आरक्षण भेटलं. तुम्ही विचार करत आता की आमच्या आई बहिणीवर एवढे बलात्कार करत आले, आमच्या आई आई बहिणीचे अवयव किती मोठे आहे हे हे सवर्ण लोक चेक करायला येत होते दर महिन्याले म्हणा, दरवर्षी आले म्हणा. तुम्ही विचार करा का आम्हाला कसं वाटत होतं का आमच्या आई बहिणीची अब्रू हे जमिनीवर पडलेली होती, गलीवर पडली होती दादा. हे अशाच गोष्टी तुमच्या आई बहिणीवर केल्या असत्या तुम्ही काय केलं असतं?
विचार करा तुम्ही. तुम्ही ढुंगणाले फळा आणि कमरीले कमरीले फळा, ढुंगणाले फळा, गयात मडकं बांधलं काय दादा? कसे दिसते हो तुम्ही? याचा एक मला फोटो पाठवजा बरं, व्हिडिओ काढून पाठवजा मला दादा. हे आमच्या पूर्वजांना भोगलं दादा, तुम्ही विचार करा. अरे कुत्र्याला तरी जिंदगी होती रे दादा जगायची, पण आमच्याला तर माणसारखं माणसासारखं जगता येत नव्हतं आम्हाला. आम्हाला वालीत टाकलं होतं. आ आम्हाला गावाच्या बाहेर राह राहत होतो आम्ही. हा विचार करा. आणि तुम्ही म्हणता तुम्हाला जात पाहून तुम्ही दलित आहे, दलित आहे म्हणून तुम्हाला आरक्षण भेटलं. हा विचार करा, जोगती गोष्ट आहे ते. हा आम्ही दलित आहे म्हणून आम्हाला कुत्र्यासारखी वागणी दिली, सवर्णाने दिली आणि चार भाग पाडले दादा त्यानं. हा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. शूद्र म्हणजे आम्ही. आणि काही भाकड तोंडे आमच्या शूद्राच्या आरक्षण म्हणून घ्यायचं हिसकवून राहिले ते. माय म्हणणं एकच आहे का दादा, आमची जात पाहून आम्हाला हिनवलं. आमचे नावी लोक केस नव्हते कापत, सवर्णाच्या <coughs> म्हटल्यानं आमचे कपडे धुवाची उजागिरी नव्हती. सवर्णाच्या म्हटल्यानं सवर्ण म्हणत होते की नावी दलित शूद्र लोकांचे केस कापू नका, नाहीतर तुमचे बोटं कापल्या जाईल, तुमचे डोळे कापल्या जाईल. फक्त तुम्हाला सेवा करायची आहे तर बामण लोकांची करा. <coughs> विचार करा तुम्ही. हा आमची जात पाहून आम्हाला हिनवलं दादा, पाणी पिऊ नव्हतं देत रे. त्या कारणामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तळाचा सत्याग्रह केला. कधी पाहिलं का? कधी पाण्यासाठी भांड सत्याग्रह ऐकला कधी? दिनेश बुकात नाव आहे दादा बाबासाहेबांचं. ऐकलं कधी पाण्यासाठी कधी सत्याग्रह करावा लागते काय? आता तर पाणी कुठे भेटते? कोणी म्हणते एक ने गळू दोन गळू पे पाणी. हा कोणी म्हणते जेवण करून जाय आता. पण बाबासाहेबांनी त्या काळी पाण्याचा असा सत्याग्रह केला चौदा तळ्याचा. विचार करा जोगती गोष्ट आहे. हा बाबासाहेबांना सत्याग्रह केला चौदा तळ्याचा, काऊन केला? की कारण बाबासाहेबाला पाणी नव्हतं पिऊ देत. त्या कारणामुळं आम्ही पण माणसाच्या पोटी जन्माला आलेलो माणसं आहात, कुत्रे नाही, जनावर नाही. म्हणजे जनावर जनावर पाणी पिऊ शक शकत होते, पण माणूस पाणी प्यायला गेला का ते पाणी बाटवत होतो. विचार करा तुम्ही. जे चौदार तळ पहिले बंदिस्त होतं, तिथं जनावर अंग धुत जा धुवायचे, कुत्रे पाणी प्यायचे, जनावर पाणी प्यायचे, पण त्याले रोकत नव्हते कोणी. पण एखादा आमचा शूद्र बांधव, दलित बांधव एखाद्या ठिकाणी पाणी प्यायला गेला दादा, तर आम्हालाच कुत चाबूकनं झोडायचे, काठीनं झोडायचे, काडीनं मारायचे, दगडानं मारायचे. तुम्ही विचार करा तुम्ही किती हाल झाले का आमचे. बस झालं, परमेश्वराच्या रूपात आमचा बाबासाहेब आम्हाला धावून आला, ढुंगणाचा फळान गयाचा मळकं काढून टाकलं, तर आम्ही माणसासारखं तरी जगून राहिलो. आणि हे डोळ्यात तुमच्या भरून राहिलं आमची तुमची आता आम्ही आमची एक पिढी काय जराशी समोर काय गेली हे तुमच्या डोळ्यात भरून राहिलं दादा. आणि म्हणता का तुम्ही दलित आहे म्हणून तुम्हाला आरक्षण दिलं. दादा आम्ही काय भोगलो त्या वेदना आम्हालाच माहित आहे, तुम्हाला माहित नाही. अरे आम्हाला फक्त काय गोष्ट पाहिजे होत्या, ढुंगणाले कपडे, अन्न, वस्त्र, निवारा, घर पाहिजे होतं, कपडे पाहिजे होतं, खायला पाहिजे होतं, बस एवढंच पाहिजे होतं दादा. पण ह्या तुमच्या पेशव्यानं आम्हाला दिलं नाही रे. तो बाजीराव पेशवा होता, त्यानं आमच्या शूद्र बांधवाला काहीच दिलं नाही. आमचा शूद्र बांधव गेला होता, त्याले म्हणाले क महाराज आम्हाला अन्न वस्त्र निवारा द्या, देता काय? तो नाही म्हणाला. तर आमचा शूद्राने एकच म्हटलं की उद्याचा सूर्य पाहून दाखव. <coughs> आम्हाला इंग्रज लोकांनी सहायता केली रे, विचार करा जोगती गोष्ट आहे, इंग्रज लोकांनी सहायता केली. आणि आम्ही अठरा ते अठरा माहित आहे ना भीमा कोरेगाव माहित आहे ना, शूरवीर माझे शूद्र बांधव, माझे बाप, माझे लेक, माझे आजा. मग विचार करा तुम्ही, आम्हाला काय काय पाहिजे होतं रे? आम्हाला अन्न वस्त्र निवारा पाहिजे होता, माझ्यासारखं जगता आलं पाहिजे होतं. आ आणि तू म्हणून राहिला जात पाहून तुम्हाला आरक्षण भेट दिलं, जात पाहून तुम्हाला आरक्षण दिलं. दादा हेच आरक्षण आता नावी बांधव आणि धोबी बांधवच्या डोळ्यात बसून राहिलं, हे आजूबाजू मनुवाद्याच्या लोकात बसून राहिलं. आता आमचं आरक्षण खतऱ्यात आहे. तुम्हाला असं वाटत असेल तर हे चुकीची बाब आहे. नावी बांधव असो, को कोणी धोबी बांधव असो, कोणी तो झाकण झुल्या असो, का कोणी असो, तो त्याला एकच माय म्हणणं आहे, आमच्या आरक्षणाला हात लावून दाखव, डोळ्यात डोळ्यात तरी असा दाखव करून, नाही चिता गाळल्या जाईन जमिनीत, हे लक्षात ठेवजो. आरक्षण हे उपोषण उपोषणानं नाही भेटत, कवाच भेटलं असतं उपोषणानं भेटलं असतं ना आरक्षण, कवाचं भेटलं असतं, जी आर न भेटलं असतं ना तर कवाचं आरक्षण भेटलं असतं. समजलं काय? आरक्षण हे उपोषणानं नाही आणि जी आर न नसते भेटत, बी आर न पाहिजे भेटते. आणि बी आर म्हणजे कोण? बी आर रामजी आंबेडकर. कोण? बी आर म्हणजे कोण? भीमराव रामजी आंबेडकर. ते पाहिजे. त्याच्या संग बी आर असन त्यालाच आरक्षण भेटन, ज्याच्यापाशी जी आर असन तो कुत्र्यासारखा मरन, कुत्र्यासारखा उपोषण करन, त्याला आरक्षण भेटणार नाही. समजलं काय? आरक्षणाला भेटलं असतं आरक्षण तर उपोषण उपोषणानं आरक्षण भेटलं असतं तर कवाचे भेटले असते. हा भारतात उपाशी किती लोक राहते, दररोजचे राहते, समजलं काय? दररोजचे मरून राहिले उपाशीनं तापाशीनं, समजलं? अन्न त्याग तेले म्हणते, येले नाही म्हणत चादरीच्या खाली खाणं.
आणि लोकांना बेवकूफ बनवणं हे लय उपोषण नाही म्हणत, आणि उपोषण करणारा कधीच मरत नसतो, हे लक्षात ठेव जा. हे हे काय आहे, फक्त जनतेला बेवकूफ बनवणं आहे, समाजाला बेवकूफ बनवणं आहे, आपल्या जातीतल्या लोकांना बेवकूफ बनवणं आहे, दुसरं काहीच नाही. कळलं का या गोष्टी? उपोषण करणारा मरत नसतो. किती काही बिंदास काही काय ती करा, काही पण करा, तुम्ही चेकअपही करा, डॉक्टरही काही, उपोषण करणारा मरत नाही. कधी ऐकलं काय उपोषण करणारा मेला म्हणून? ऐकलं कधी डोक्यात पाहिलं कधी डोळ्यानं पाहिलं, आपल्या साजऱ्या डोळ्यानं पाहिलं कधी उपोषण करणारा मरते म्हणून का मेला म्हणून कधी पाहिलं नाही? हा फक्त काय डाव रचलेला आहे राजकारणातल्या लोकांनी, हे पुजारण करून दिलेले उभे आणि भांडत राहा. मराठा बांधवमध्ये तसंच आहे, ओबीसी बांधवमध्ये तसं, भांडत राहा फक्त, आता भांडत राहा. पहिले धर्माधर्माचे भांडणं व्हायचे, आता जाती जाती भांडणं होऊन राहिले. हे लालसा नाही, आपण माणूस बनून नाही राहिलो, कुत्र्यासारखं बघून राहिलो, जनावरासारखं. जनावर तरी इज्जतीनं जगून राहिले, आपण जनावरापेक्षा बेहतर आहे आता. आपण लोकांच्या ताटातला खाऊन राहिलो, जातीवाद करून राहिलो. विचार करा, जातीवाद कुठपर्यंत चालणार हे मला ठाऊक नाही, पण लक्षात ठेवा, एक दिवस एवढा भयंकर होईल की नेपाळसारखी गत होईल. समजलं काय? नेपाळसारखी गत होणार आहे ह्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नाही भारतात. कुठलाही न्यूजवाला जातीवादच दाखवून राहिला, आरक्षणाचा जातीवाद दाखवून आला. सकाळी जरांगेचा दाखवते, दुपारी ओबीसीचा दाखवते, तिपारी दलित बांधवाचा दाखवते, चौथारी मुसलमानाचा दाखवते. अरे काय लावलंय रे हे? न्यूज चॅनल विकत घेतले ना, न्यूज चॅनल विकत घेतले. अरे साधं माणसासारखं दाखवत नाही रे का माणूस माणसाच्या पोटी माणसासारखं जगणं म्हणजे एक संविधान आहे. आ बाबासाहेबांनी संविधान काय दिलं का जाती जाती वाटण्यासाठी दिलं का? बाबासाहेबांनी आरक्षण काय दिलं का जातीसाठी वाटण्यासाठी दिलं काय? अरे आरक्षण हे एक वर्गासाठी असतं, समजलं काय? आरक्षण हे एक वर्गासाठी असते, जातीसाठी नसते. डोक्यात घ्या, बाबासाहेबांच्या डोक्यात नका बसू, डोक्यात घ्या, समजलं काय? झांगड झुले हो. बाबासाहेबांचे विचार लय मोठ मोठ महत्वाचे आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार लय महत्वाचे आहे.